राज्यात आज पुन्हा एकदा हवामानानं अचानक वळण घेतलं असून अनेक भागांमध्ये गारपिटीची नोंद झाली आहे. विशेषतः छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील पिशोर गावात जोरदार गारपीट झाली आहे. पहा, दुपारनंतर अचानक आकाशात ढग जमा होऊ लागले आणि काही वेळातच वादळी वाऱ्यासह टपोऱ्या गारांचा मारा सुरू झाला. पिशोर गावात पडलेल्या गारा इतक्या मोठ्या होत्या की स्थानिक लोकांनी नवलच केलंय. दृश्यामधून स्पष्टपणे दिसत आहे की गारांचा थर रस्त्यावर साचलेला दिसतोय. लिंबाच्या आकाराच्या गारांनी मोसंबी, डाळिंब, आंबा, भाजीपाला आणि काढणीला आलेल्या पिकांचं मोठं नुकसान केलंय. फळबागा अक्षरशः धुळीस मिळाल्या असून या गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. संपूर्ण हंगामाची मेहनत काही मिनिटात वाया गेल्यानं शेतकऱ्यांमध्ये हताशा आणि संताप दोन्हीही आहे. स्थानिक शेतकऱ्यांकडून प्रशासनाकडे तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी केली जाते. वातावरण हवामान विभागाकडून पुढील अठ्ठेचाळीस तास अस्थिर राहण्याचा इशारा देण्यात आला असून नऊ मे पासून राज्यातील पाऊस काहीसा ओसरणार असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.